नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती आम्ही आरोग्याशी निगडीत असे प्रश्न घेऊन आलो आहोत. तसेच सर्व स्पर्धा परीक्षांनाही उपयोगी येतील असेही प्रश्न असतात. त्यामुळे आमचा व्हिडिओ संपूर्ण पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न, किडनी निरोगी ठेवण्यासाठी कोणता पदार्थ उपयुक्त ठरतो? पर्याय ए दही, बी मध, सी नारळ पाणी, डी पनीर. याचे बरोबर उत्तर आहे सी नारळ पाणी. प्रश्न दुसरा, भिजवलेली वेलचीचे पाणी पिल्यास शरीराला कोणता फायदा होतो? पर्याय ए ॲसिडिटी, बी मधुमेह, सी लकवा, डी संधिवात. याचे बरोबर उत्तर आहे ए ॲसिडिटी. प्रश्न तिसरा, दररोज खोबऱ्याचे सेवन केल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय ए मूळव्याध, बी कावीळ, सी मुतखडा, डी कर्करोग. याचे बरोबर उत्तर आहे सी मुतखडा. प्रश्न, जास्त कांदा खाल्ल्यास शरीराला कोणता त्रास होऊ शकतो? पर्याय ए किडनी स्टोन, बी बद्धकोष्ठता, सी कॅन्सर, डी मुतखडा. याचे बरोबर उत्तर आहे बी बद्धकोष्ठता. नारळ पाणी पिल्यास कोणता आजार असणाऱ्या व्यक्तींना फायदा होतो? पर्याय ए हृदयविकार, बी थायरॉईड, सी रक्तदाब, डी वरील सर्व. याचे बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. कोणते फळ खाल्ल्याने दात स्वच्छ राहतात? पर्याय ए आंबा, बी डाळिंब, सी पपई, डी सफरचंद.
याचे बरोबर उत्तर आहे डी सफरचंद. मुळा खाल्ल्यास शरीराला कोणता फायदा होतो? पर्याय ए मानदुखी थांबते, बी वात वाढतो, सी पचन सुधारते, डी सांधेदुखी थांबते. याचे बरोबर उत्तर आहे सी पचन सुधारते. चक्रफूल या मसाल्याचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? पर्याय ए कर्करोग, B pneumonia, C typhoid, D मधुमेह. याचे बरोबर उत्तर आहे ए कर्करोग. प्रश्न, वजन कमी करण्यासाठी कोणते कडधान्य मदत करते? पर्याय ए मटकी, बी मूग, सी वाटाणा, डी तूर. याचे बरोबर उत्तर आहे बी मूग. प्रश्न, मानवी शरीरामध्ये हाडांची संख्या एकूण किती असते? पर्याय ए दोनशे सहा, बी दोनशे पाच, सी दोनशे चार, डी दोनशे आठ. याचे बरोबर उत्तर आहे ए दोनशे सहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत तुमच्यासाठी.